सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा ही एक महत्त्वाची नगरपरिषद आहे या नगरपरिषदेमध्ये आता तीन तारखेला निवडणूक होणार आहे नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदासाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीने सुप्रिया उर ताई जगताप या नगरपरिषदेची नगराध्यक्षपदाची निवडणूक लढत आहेत आणि आज त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की या निवडणुकीमध्ये त्यांच्यासमोरची आव्हानं कुठली आहेत प्रश्न कुठले आहेत आणि त्यांचं मंगळवेड्याच्या विकासासाठीचं व्हिजन काय आहे पुढे जाता आता मंगळावेडा शहरामध्ये मंगळावेडा ही संतांची भूमी आणि मंगळवेड्या शहरामध्ये एक चौदा संतांचं वास्तव्य केलेलं आहे भाजप महायुतीच्या आमदार समाधानदाद्या औताडे यांच्या प्राधान्यतेतून यांच्या प्राधान्यतेतून आपल्याला संत बसवेश्वर आणि संत चोखा मेळा यांचे स्मारक उभं करण्यासाठी माझा प्रयत्न असणार आहे त्यानंतर दुसरा महत्त्वाचा पॉईंट आहे तो म्हणजे हद्दवाडीचा आता मंगळवेढा शहराची हद्दवाड ही खूप छोटी आहे एक पॉईंट चार किलोमीटर एवढीच आहे की ज्याच्यामध्ये दोन ग्रामपंचायती आहेत आणि सांगोला रोड खोमनाळ रोड डोंगरगाव रोड हा जो भाग आहे तो हद्दीच्या बाहेर आहे आणि त्याच्यामुळं काय होतं तिथल्या नागरिकांना मूलभूत सुविधा उपलब्ध होत नाहीत आणि या सुविधा उपलब्ध न झाल्यामुळं एक त्यांची गैरसोय निर्माण होते आणि त्यासाठी माझा प्रयत्न असणार आहे की मंगळवेड्या शहरामध्ये ह्या सर्व जे भाग आहेत त्या हद्दवाढ करायचा आहे त्यानंतर आपल्या सगळ्यात महत्त्वाचा पुढचा पॉईंट म्हणजे गटारीची खूप मोठी मंगळवेड्याची समस्या आहे आता जेव्हा पावसाळ्याच्या दिवसामध्ये बाजार चौक नगरपालिका शाळा काजीजेरोस परिसर जो आहे त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात पाणी साठून राहतं आणि त्यामुळे नागरिकांची गैरसोय निर्माण होते आणि ही गैरसोय निर्माण होऊ नये म्हणून अंडरग्राऊंड ड्रेनेजद्वारे आपल्याला हे काम पूर्णत्वास नेता येणार आहे आणि ह्यासाठी माझा खूप मोठा प्रयत्न असणार आहे अंडरग्राऊंड ड्रेनेजच्या माध्यमातून त्यानंतर सर्व खेळांसाठी क्रीडा संकुल असलं पाहिजे ज्याच्यातून सगळ्यांना सर्व खेळाडूंना व्या संकुल उभं राहील की खेळता येईल त्यानंतर चोवीस तास पिण्याचं पाणी उपलब्ध झालं पाहिजे मंगळवेडा शहरासाठी त्यानंतर आपल्याला महिला सक्षमीकरण हा सगळ्यात महत्वाचा मंगळवेड्यासमोरच असणारा महत्त्वाचा प्रश्न आहे महिलांचं सक्षमीकरण हा हे विजन एक माझं आहे की ज्याच्यामध्ये महिलांना बचत गट आहेत एकशे दहा बचत गट आहेत आणि त्यामध्ये एक अकराशे महिला सदस्य काम करतात आणि या महिलांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी आपण प्रयत्नशील राहणार आहे की सर्व महिलांना एकत्र करून एक नवीन व्यवसाय निर्माण के करून त्यामध्ये त्यांच्या हाताला काम मिळवून आहे आता श्रीराम फाउ सुपर माध्यमातून मी एक शेकडो महिलांना रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे म्हणजे सध्या हे जे मी श्रीराम सुपरमार्टद्वारे माझं एक विजन होतं की महिलांना सक्षमीकरण मिळावं त्यांना का मिळावं नसतो घरामध्ये चूल आणि मूल असू नये की त्यांनी सुद्धा बाहेर पडावं आणि या माध्यमातून श्रीराम सुपर मार्केटच्या ह्याच्यातून मी त्यांना जसं रोजगार उपलब्ध करून दिला तसंच आपण भविष्यामध्ये सुद्धा अशा बचत गटीच्या बचत गटाच्या सर्व महिलांना एक रोजगार हाताला काम मिळवून द्यायचं तसंच घरगुती महिलांसाठी सुद्धा आपण त्यांचे जे काही छोटे छोटे उद्योग असतील त्यासाठी सुद्धा मोठं माझं प्राधान्य असणार आहे त्यानंतर संतांचा स्मारक उभं करण्याच्या बाबतीत की स्मारक उभं करायचे आपल्याला महात्मा बसवेश्वर आहेत संत चोखामेळा आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आहेत महात्मा फुले ज्योतिबा फुल, फुले महात्मा ज्योतिबा फुले किंवा सावित्रीबाई फुले यांचे पुतळे उभे करून स्मारक उभं करण्यासाठीचा माझा प्रयत्न असणार आहे की त्याला मी सरकारच्या माध्यमातून लवकरात लवकर निधी उपलब्ध करून प्राधान्य देणार आहे किंवा प्रयत्न राहणार आहे माझा त्यानंतर स्पर्धा परीक्षा केंद्र विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा परीक्षा केंद्र ज्यामध्ये स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करण्यासाठी एक स्पर्धास परीक्षा केंद्र असावं की त्यांनी चांगलं अधिकारी बनावेत यासाठी त्यांना सुसज्ज अशी स्पर्धा परीक्षा केंद्र उभा करता येईल आणि चांगलं वातावरण निर्माण होईल त्यासाठी सुद्धा माझा प्रयत्न असणार आहे त्यानंतर नगरपालिकेच्या शाळांच्या बाबतीतसुद्धा आमदार समाधानदादा दवतडे साहेब यांनी आपल्याला कोट्यावधी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिलेला आहे नगरपालिकेच्या ज्या शाळा आहेत त्याच्यामध्ये मुलांसाठी ई लर्निंगची सोय सुविधा उपलब्ध करून द्यायची किंवा बेंचेस इमारतीचं काम चालू आहे तिथं विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त बेंचेस उपलब्ध करून देणे म्हणजे एक दर्जेदार शिक्षण हा माझा मुख्य हेतू मुलांसाठी असणार आहे तसंच नगरपालिकेचे दवाखाने दवा, दवा इस्पितळांच्या बाबतीत आपण बघतो की गैरसोय होती बऱ्याच लोकांची मग सुसज्ज असं हॉस्पिटल असणं असन, त्या ठिकाणी चांगले बेड उपलब्ध करून देणं किंवा ऑपरेशन थेटर असणं प्रसूतिगृहाच्या चांगल्या सोयी उपलब्ध करून देणं अशा सर्जरी वगैरे ज्या आहेत त्या आधुनिक कशा मिळतील यासाठी माझा प्रयत्न असणार आहे एकंदरीतच शहराच्या विकासाबाबत आणि नागरिकांना दिल्या जाणाऱ्या मूलभूत सुविधांबाबत तुमचं पूर्ण विजन तुम्ही सांगितलं परंतु ही निवडणूक आहे निवडणुकीमध्ये समोर मोठमोठी आव्हानं आहेत आमदार अवताडे यांचेच घरचे उमेदवार समोर आहेत तुमच्या समोर आहेत हे आव्हान कसं पेलता तुम्ही आता समोरचं पॅनल आता कालच्या अर्ज घेण्याच्या मुदतीच्या मागे आपण पाहिलं की काल तीन अर्ज त्यांचे निघाले आणि आपला एक पॅनलमध्ये विजयी झालेला आहे बिनविरोध विजयी झालेला आहे आणि याच्यावरूनच आपलाच गुलाल काल सुरुवात झाली आणि तीन तारखेचा सुद्धा जनतेचा एवढा पाठिंबा आहे की त्याच्यातून माझाच आपल्याला नगराध्यक्षपदासाठीचा गुलाल खेळायला मिळेल निवडणुकीच्या अनुषंगानं मतदारांना काय आवाहन करा केंद्रात भाजपची सत्ता आहे आणि राज्यात सुद्धा भाजपची सत्ता आहे आपल्या मंगळवेढा शहराचे आमदार साहेबसुद्धा भाजपचे आहेत आणि मंगळवेढा शहराचा सर्वांगीण विकास करण्याकरिता नगराध्यक्षपदासाठी मला आणि माझ्या संपूर्ण पॅनलला विजयी करण्यासाठी मतदार बंधू भगिनींना माझी एक विनंती आहे की कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून तुम्ही मला प्रचंड बहुमताने विजयी करा मंगळवेढा नगरपरिषद निवडणुकीमधील नगराध्यक्षपदाच्या उमेदवार जगतापताई यांनी आपल्याशी बोलताना त्यांचं मंगळवेढा शहराच्या विकासाचं सा व्हिजन सांगितलेलं आहे आणि या निवडणुकीतील आव्हानांना ते कशा सामोरे जाणार आहेत त्या देखील त्यांनी सांगितलेलं आहे व्हिडिओ जर्नलिस्ट अजितसह सचिन कुलकर्णी शिवशाही न्यूज ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या